अश्लील शिवीगाळ केल्याच्या रागातून अमीर रावसाहेब कन्नुरे वय 33, राहणार हनुमाननगर, पहिली गल्ली, सांगली याचा दोघा मित्रांनी एडक्यासारख्या धारदार शस्त्रानं डोक्यात वार करून निर्घृण खून केलाय. आपटा पोलीस चौकीसमोरील जमील कुरणे यांच्या घोड्याच्या तबेल्यात रविवारी मध्यरात्रीनंतर हा प्रकार घडलाय. खुनानंतर विश्रामबाग पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवून हल्लेखोर मलिक उर्फ मलक्या दस्तगीर मुलानी वय 28, राहणार वखारभाग, निशांत भीमसेन दासूद वय 20, राहणार ईगल पाईपजवळ काळीखण या दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेली व घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की अमीर कन्नुरे हा हनुमाननगर येथील असून गेल्या 5-6 वर्षापासून कुरणे यांच्या तबेल्यात झोपायला असायचा. तेथील किरकोळ कामं करत होता. तर हनुमाननगरमध्ये त्याची आई आणि भाऊ राहतात. आमिर याला दारूचं व्यसन होतं. संशयित मलिक आणि निशांत हे दोघे त्याचे मित्र होते. तिघांना दारूचं व्यसन असल्यामुळे तिघेजण बऱ्याचदा एकत्र दारू पित होते. आमिर आणि संशयित मलिक, निशांत हे रविवारी सायंकाळी एकत्र आले होते. तेव्हा आमिर यांनी त्यांना अश्लील शिवीगाळ केली होती. त्यामुळे दोघांना त्याचा राग आला होता. याच रागाच्या भरातून दोघांनी आमिरचा काटा काढायचं ठरवलं. रात्री 11च्या सुमारास आमिर तबेल्याच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या पत्र्याच्या खोलीत झोपायला गेला. तर तबेल्यात काम करणार त्याचा साथीदार नितीन बाळू जाधव हा त्याच्या मित्रांसोबत तबेल्याच्या बाहेर गप्पा मारत बसला होता. काही वेळानं मित्र निघून गेल्यानंतर नितीन झोपायला आतमध्ये आला. काही वेळानंतर झोपण्यापूर्वी नितीन हा लघुशंकेसाठी बाहेर आला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिससमोरील बोळात तो गेला. दरम्यान संशयित मलिक आणि निशांत हे दोघेजण आमिरचा काटा काढायचा म्हणून तबेल्यापासून काही अंतरावर थांबलेले होते. नितीन तबेल्यातून बाहेर पडल्याचं पाहून दोघेजण आतमध्ये आले. आमिर झोपलेल्या खोलीला दरवाजा नव्हता. त्यांनी आत आल्यानंतर आमिरच्या तोंडावर एडक्यासारख्या हत्यारानं वार केला. तोंडावर, डोक्यावर, नाकावर आणि हनुवटीवर 7 वार झाल्यानंतर दोघेजण बाहेर पडले. एवढ्यात नितीन हा लघुशंका करून तबेल्यात परतत होता. त्याला दोघेजण पळून जाताना दिसले. त्याने एकाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला तेव्हा दुचाकी सोडून तो पळाला. नितीन पळत तबेल्यात आला तेव्हा आमिरवर हल्ला झाल्याचं दिसून आलं. त्याने तत्काळ कुरणे यांना कळवलं. जखमी आमिर याला तत्काळ सिव्हिलमध्ये हलवलं, परंतु स्ट्रेचरवरून त्याला खाली उतरवत असतानाच तो मृत झाला. कुरणे यांनी विश्रामबाग पोलिसांना हा प्रकार कळवला. तत्काळ पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव घटनास्थळी आले. त्यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला संशयित दोघांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनीही भेट दिली. पोलीस पथकानं तात्काळ शोधमोहीम राबवली. मलिक याला घरातच ताब्यात घेतलं, तर निशांत याला स्टेशन रस्त्यावरील मॉलच्या परिसरात ताब्यात घेतलं. दोघांनी खुनाची कबुली दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.